आपण पाहतात Muktidata News channel. Digras नगरपालिका निवडणुकीच्या संबंधित पत्रकार परिषद आज दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी रविवारला सकाळी अकरा वाजता दिग्रस तहसील कार्यालय येथे निवडणूक निर्णय अधिकारी श्री विजय सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषद बोलून त्यामध्ये काही सूचना दिल्या, ते आपण ऐकूया.
वाजता. मतदानाचा जो दिनांक आहे, दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत. मतमोजणीचा दिनांक आहे दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजल्यापासून. याकरिता स्थळ आहे तहसीलदार कार्यालय, दिग्रस. मतदान केंद्रांची संख्या आहे दिग्रस नगर परिषद निवडणुकीकरिता एकूण चव्वेचाळीस. त्यापैकी एकूण इमारती आहेत अठरा. अठरा इमारतीमध्ये चव्वेचाळीस मतदान केंद्र ही स्थित आहेत, लोकेटेड आहेत. एकूण मनुष्यबळांची संख्या त्या दिवशी जी आम्ही डिप्लॉय करणार आहे ते सुमारे तीनशे ते साडेतीनशे असेल. याच्यामध्ये प्रत्येक मतदान केंद्रांवरती अशा धरून चव्वेचाळीस पोलिंग पार्ट्या जातील आणि त्याचबरोबर सहा ते सात ह्या राखीव टीमसुद्धा जातील. एकूण प्रभागांची संख्या जी आहे ही बारा आहे. त्यामध्ये एकूण पंचवीस सदस्य व एक अध्यक्ष याकरिता निवडणूक पार पडणार आहे. प्रभाग क्रमांक सातमधून तीन सदस्य निवडून द्यावयाचे आहेत आणि उर्वरित सर्व प्रभागामधून प्रत्येकी दोन सदस्य निवडून द्यावयाचे आहेत. याकरिता एकूण मतदारांची संख्या आहे सदतीस हजार तीनशे पंच्याहत्तर. टीम तीन ठेवलेले आहेत, स्थिर पथकं तीन ठेवलेली आहेत, व्हिडिओ व्ह्युइंग टीम दोन ठेवलेले आहेत. थेट नगराध्यक्षाकरिता ब वर्ग नगर परिषदेकरिता अकरा लाख पंचवीस हजार आहे आणि सदस्याकरिता तीन लाख पन्नास हजार आहे. निवडणुकीचा प्रचार हा दिनांक तीस नोव्हेंबर रात्री बारा वाजता संपणार आहे. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचा प्रचार करता येणार नाही. मी निवडणूक निर्णय अधिकारी, दिग्रस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक, विजय अशोक सूर्यवंशी. आपणास कोणत्याही पद्धतीचं कम्युनिकेशन जर करायचं असेल तर आपल्याकरिता संपर्क क्रमांक आहे eight nine eight three six three five three eight seven. याकरिता सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहेत श्री मयूर राऊत, त्यांचा संपर्क क्रमांक आहे
Eight seven nine three five six seven three one eight.
आपल्या आचारसंहिता पथकाचे नोडल अधिकारी म्हणून आपल्या दिग्रस तालुक्याचे ठाणेदार आहेत श्री मुंडेजी, यांचा संपर्क क्रमांक आहे
Double eight double five zero eight zero one double zero.
Muktidata न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.